नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता या राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% होणार वाढ, तर किती वाढणार पगार? चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. दिवाळीपूर्वीच मोदी सरकारने देशातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना गिफ्ट दिले होते. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागल्यामुळे महागाई भत्ता वाढीचा निर्णय लांबीवर पडला होता. आता आचारसंहितेत शिथिलता आल्यानंतर सरकारने काही संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. चला तर पाहूया सविस्तर बातमी. संचालक केंद्रीय वित्त आणि व्यय विभाग, केंद्र सरकार, नवी दिल्ली यांनी महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईसाठी अग्रेषित करण्यात आलेले आहे. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार 1/7/2024 पासून लागू करण्यात आलेली 3% महागाई भत्त्यातील वाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्यातील आता दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना लागू राहणार आहे. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना 1/7/2024 पासून 53% दराने महागाई भत्ता अनुदेय असणार आहे. सदर महागाई भत्त्याच्या वाढीची रक्कम रोखीने अदा करण्यात येणार आहे. तर सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरही उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. महाराष्ट्रात सुद्धा आता लवकरच नवीन सरकार स्थापन होऊन महागाई भत्ता वाढी संदर्भात नियम निर्गमित होणार आहे. तसेच 4 महिन्यांचा महागाई भत्ता फरकसुद्धा आता कर्मचाऱ्यांना मिळणार आहे.